हाय, आज एक लेख वाचते आहे. हा लेख तसाच थोडासा भूतकाळात रमणारा, थोडासा भविष्याचा वेध घेणारा असा आहे. बघा तुम्हाला आवडतोय का? आत्याच्या घराच्या मागच्या बाजूला एक वडाचं मोठं झाड होतं, म्हणजे खूपच मोठं. त्याच्या पारंब्यांनी बराचसा परिसर व्यापला होता. दुपारी सगळीकडे निजानीज झाली की आम्हा मुलांचा मुक्काम पारावर असे. त्या पारंब्यांना लटकून झोके घेणे हा मूळ खेळ असायचा. मला मला असे झोके घ्यायला खूप भीती वाटायची, कारण दोन तीन वेळा मी झोका घेताना हात सटकून पडले होते आणि बरंच खरचटलं होतं. त्यानंतर मी या खेळापासून लांबच होते. नंतर नंतर आम्ही त्या पारंब्यांना एकत्र बांधून त्याचा झोपाळा करायचो. त्या झोपाळ्यावर बसून झोके घेणं मला जमायला लागलं आणि मग मजा यायला लागली. झोपाळ्याचं आणि माझं नातं जुळलं ते ह्याच वडाच्या साक्षीने, आणि जुळलं ते जुळलंच. झोपाळा म्हटलं की माझे पाय आपोआप तिकडे वळायचे. सातवी आठवीत असताना माझ्या मैत्रिणींच्या गॅलरीत सातवी आठवीत असताना माझ्या मैत्रिणीच्या गॅलरीत केवळ झोपाळ्यावर बसता येतं म्हणून जायचे मी. शुभांगीच्या घराच्या गॅलरीत मोठा झोपाळा होता. आम्ही अभ्यास करण्याच्या निमित्ताने भेटायचो. तासभर गप्पा मारत अभ्यास झाला की झोपाळ्यावर बसण्याचा कार्यक्रम. दोघींनी एका दिशेला आणि एकीने दुसऱ्या दिशेला अशा तिघीजणी बसायचो. हळूहळू झोका खूप उंच जायचा, म्हणजे पाय छपराला लागण्या इतका उंच. मग आरडाओरडा, किंचाळ्या, थ्रिलिंग वाटायचं खूप. झोका घेताना प्रत्येक झोक्याच्या वेळी जमिनीपासून उंच जायचं आणि मधल्यामध्ये तरंगायचं, हे गंमतशीर वाटायचं. या हिंदोळ्यात उंचीवर गेल्याचा आनंद, जमिनीपासून वर गेल्याची भीती आणि काहीतरी वेगळं अनुभवल्याचं सुख असं सगळंच असायचं. म्हणूनच प्रत्येक झोका एक अनुभव देऊन जायचा. झोपाळ्याशी माझं नातं का जुळलं ते नाही कळत, पण तसं बघायला गेलं ना तर प्रत्येक स्त्रीचं झोपाळ्याबरोबर नातं असतंच. येणाऱ्या झोक्याचं आव्हान आणि जाणाऱ्या झोक्याची हुरहुर असतेच की तिच्या मनात. मनातले हे हिंदोळे अस्वस्थ करतात, तरीसुद्धा मनातली ती आंदोलनं थांबत नाहीत. मी उन्हाळ्याच्या सुट्टीत मावशीकडे जायचे कोल्हापूरला. पहिले चार पाच दिवस मस्त वाटायचं, मग मात्र आईची आठवण यायला लागायची. माझ्या मावशीचे मिस्टर, खरं तर मी त्यांना दादाच म्हणते, तर तो कसाटा आईस्क्रीम आणायचा आणि मला खूप आवडायचं ते. पण खाताना सतत वाटायचं की आत्ता इथे आई बाबा असते तर तर त्यांनी पण खाल्लं असतं ना.
म्हणजे त्यांना काही कमी होतं असं नाही, असा भाग अजिबातच नाही, पण आपल्या आनंदात तेही असावेत असं वाटायचं. मग मी गॅलरीत जाऊन उभी राहायचे. चंद्राकडे बघताना शांत वाटायचं, कारण असा विचार मनात यायचा की हाच चंद्र आपल्या डोंबिवलीच्या घराच्या अंगणातून दिसतो, मग आत्ता आई पण हाच चंद्र बघत असेल. असा विचार आला ना की मग आईच्या शेजारी उभं राहून चंद्र बघितल्याचं समाधान वाटायचं. आई जवळ आहे असा आपला समज. असं मन सतत इथे आणि तिथे आंदोलनं घेत राहायचं, सतत दोलायमान अवस्था. अहो लहानपणीच कशाला, अजूनही बऱ्याच वेळा असं होतं. मला वाटतं मुलगी सासरी येते तेव्हा सासरच्या प्रत्येक आनंदाच्या क्षणी माहेराला आठवते. सासरी असताना आईबाबांनी इथे असावं असं वाटत असतं आणि माहेरी गेल्यावर इकडची आठवण येते. हे आंदोलन काही थांबत नाही. एका कवितेत म्हटलंय नाही का, गेला झोका गेला झोका चालला माहेर आले जी, आला झोका आला झोका पलट सासर आले जी. असंच आहे ना. मन सतत ह्या सासर माहेर झोक मन सतत या सासर माहेरात झोके घेत राहतो. माहेराला गेलेला झोका पटकन परत येतो, तो रेंगाळत नाही. आज मी मुलगी, पत्नी, आई ह्या नात्यांमधून इथपर्यंत आली आहे. अशी भविष्यात अजून खूप नाती अधिक होणार आहेत. ही अधिक होणारी नाती माझ्या मनातल्या झोक्याला लयबद्ध करणार आहेत. मागे जाणारा झोका नेहमीच भूतकाळात डोकावतो, तर पुढे झेपावणारा झोका भविष्याचा वेध घेतो. जी नाती आपण अनुभवतोय ती भूतकाळात जाणार, भविष्यात जोडल्या जाणाऱ्या नात्यांचा गोफच झोक्याला झुलता ठेवणार. भूतकाळात जाणं कधीकधी त्रासदायक, हुरहुर लावणारं असलं तरी या मनाच्या झोक्याला मागे जाणं आवश्यकच असतं, ते जोमाने पुढे जाण्यासाठी. त्याला नव्या नात्यांची ओढ आहे म्हणूनच तर तो झुलता आहे. फक्त त्याची लय गवसणं महत्वाचं. एकदा का ती गवसली की आईच्या गर्भापासून सुरू झालेला हा झोका त्या अनंतात पोचणार आणि मग प्रत्येक आंदोलनाने मनाला सुखावत राहणार, हे नक्की. तर असा हा झोपाळ्यावरचा लेख होता. सतत असं वाटत राहतं की आपण ज्या वेळेला पुढे जातो त्यावेळेला मागची हुरहुर कायम आपल्या मनात असते, पण तसंच पुढे जाताना पुढे काय होणार आहे हा आशावादही असतो आणि ती आव्हानही दिसत असतात. तर ह्या सगळ्याचा ताळमेळ म्हणजेच आयुष्य आहे असं मला वाटतं. आणि ते झोपाळ्यासारखं छान आनंद घेतच जगलं पाहिजे, तसेच झोके त्या आयुष्यात घेतले गेले पाहिजेत.
आत्ताचा विचार करता करता मागच्या विचारांनी हुरहुर वाटणं, पुढच्या विचारांची धास्ती वाटणं हे स्वाभाविक आहे आणि ते साहजिकच आहे. पण तरीसुद्धा झोका घेणं काही थांबवता कामा नये असं मला अगदी मनापासून वाटतं. तर असा होता हा लेख. हा छोटूसा लेख तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.